वाट पाहुणी थकले डोळे भाऊराया, वाट पाहुणी थकले डोळे, कधी मला भेटाया माझ्या बंधवा, कधी येशील माझ्या गावा भाऊराया, कधी येशील माझ्या गावा. माझ्या अंगावर काटा आला. राखीच्या सणाला आता येतील साऱ्या जणी, तू गेला मला सोडोनी, तुझ्या येतील आठवणी, या डोळ्यातून वाहे पाणी भाऊराया, या डोळ्यातून वाहे पाणी, आसू कोणी पुसाया माझ्या बंधवा, कधी येशील माझ्या गावा. ये दादा, आता हा दादा पुन्हा कधी तुम्हाला दिसणार? या लेकरांचा बाप गेला. या लेकरांचा बाप गेला, एका पत्नीचा पती गेला, आणि वर्षभरामध्ये असा क्षण गेला नसेल ज्या क्षणाला त्या माऊलीला पतीची आठवण आली नसेल, या लेकरांना बापाची आठवण आली नसेल आणि या मुलींना बाप आठवला नसेल, असा एक क्षण जात नाही. मला माहितीये, तिसरीत असताना माझा बाप वारलाय, मला कळते बापाची किंमत काय. आज सगळे नाव आहे, प्रतिष्ठा आहे, पद आहे, पैसा आहे, गाडी आहे, सगळं आहे. आज बाप नाही. ज्यांचे बाप जिवंत आहे तुम्ही सगळे भाग्यवान आहात. जर बापाबरोबर जमत नसेल, घरी जा, बापासमोर बसा, सांगा दादा आतापर्यंत मी चुकलो, मला माफ करा. तुमचा बाप तुमच्या गळ्यात पडून रडल्याशिवाय राहणार नाही, इतका तो चांगला आहे. याला बाप म्हणतात. विठाला कधी काही या काकू म्हणत असतील, माझ्या घराच गोकुळ झालं. बेस बेस जरा कमी करून थोडं ऐकू द्या. माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदाने न्हालं, जसे अमृताची धार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, पण काळ आला, कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेले, कस विपरीत घडलंय सार. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. ऐका ना, दोन मिनिट उत्तरार्धाकडे वळलो मी, दोन मिनिटात बंद करतो. एक भावगीत बघा. भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा निखरानी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. तिला विचारी राजा काही जीव असे जोडावे, का दैवाने फुलण्यारे फुल असे तोडावे. या प्रश्नाला उत्तर नव्हते, या प्रश्नाला उत्तर नव्हते, राणी की दिलवाली, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. अरे बाप, उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये आसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड आहे गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. या लेकरांचा बाप गेला. काय म्हणत होते तुम्ही वडिलांना? दादा, अप्पा, अण्णा काहीतरी म्हणत असाल ना. आता कोणाला हाका मारालो आणि कोण ओढील तुम्हाला? बाबा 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 का आरुमी बाबा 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 आरुमी दुनिया गेले बाबा आम्हाला.
सोडून गेले बाबा, आम्हाला बाबा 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 तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून गेले बाबा घर परिवार. लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, दादा तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात. महाराज बाप गेला, आपला आधार संपला. आपला बाप लुळा असू द्या, मुका असू द्या, बहिरा असू द्या, प्यारलेचा झटका गेलेला असू द्या, जोपर्यंत आपल्या बापाची चप्पल आपल्या दारात आहे तोपर्यंत आपल्या घराकडे, घरातल्या माणसाकडे तिरप्या नजरेनं बघण्याची कुणाची हिंमत होत नाही. ही ताकद आहे बापाची. विठोबा रखुमाई.